गुड मॉर्निंग, सुप्रभात. तुमचं स्वागत आहे आपल्या कोकणच्या न्यू व्लॉगमध्ये. आज आता आम्ही मालवणला निघणार आहोत, जो की अराउंड 240 किलोमीटर्स आहेत. तर ॲज युजल आज पण लेट चाललो, 7 वाजता निघायचं होतं, बट ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. 8 वाजलेत, कारण की पाऊस पडत होता. आता थोडं पाऊस कमी झाला, तर हा बराबर टाईम आहे निघायला. तुम्हाला दाखवतो माझी बाईक कशी दिसते आता पहिलं तर. हे बघा बाईक. तर तुम्ही इकडे बघू शकता, सॅडल बॅग लावली आहे. आपली राईड चालू झाली आता. जवळजवळ आता आपल्याला 240 to 250 kilometres cover करायचे आहे Tarkarliपर्यंत. आणि आम्ही कोस्टल रोड घेणार आहे, कारण की <laughs> ऑब्व्हियसली कोस्टल रोड व्ह्यू बघत बघत, समुद्र बघत बघत, एन्जॉय करत करत जाणार आहे. चला, लागलो आता मेन रोडला. आता फक्त देवाची साथ पाहिजे आणि पाऊस नाही पडला पाहिजे, बस. बाकी एन्जॉय, फुल एन्जॉय. ठीक आहे, ओमकारच्या गाडीमध्ये पेट्रोल कमी I think so, तर पेट्रोल भरायला थांबावं लागेल.
खड्डे.
कुंभारवाडी.
कुंभारवाडी, चांभारवाडी पण येईल पुढे.
आणि हे निसर्ग बघा तुम्ही, किती सुंदर आहे. गाडी नुसती पळते मस्त आणि आम्ही सापासारखी गाडी चालवतो एकदम.
बाईक मध्ये चालवायला जी व्हिडिओ.
मजा येते ना.
मजा येते बाईक मध्ये. बस आली, बस आली.
येस येस, बस आली.
लाल परी आहे, पण ती कलर डिफरंट आहे.
लाल परी नाही.
लाल परी हो लाल परी मेरे तेरे.
ST ST. राईटला जायचं आहे पुढे.
ओके, इकडे बघा मंदिर आहे. आशीर्वाद द्या आम्हाला, नीला पण आशीर्वाद द्या चपाती बनवायला. <laughs> कुछ नहीं, कुछ नहीं रे. वाव यार, किती सुंदर आहे. हो हो हो. आता ना थोडी थोडी झोप यायला लागली आहे मला. थोडं हात रिस्ट पण थोडा दुखतोय. आता असंच कुठला स्टॉप नाही आहे, फक्त आपण आरेवारे बीचच्या इकडून अँड ऑल गेलो ना तर चांगला व्ह्यू दिसले आहेत म्हणजे तिकडे, तर तिकडेच कुठेतरी थोड्या वेळासाठी थांबू अँड then परत मग राईड चालू आपल्या मालवणसाठी. रत्नागिरी 37 किलोमीटर दाखवायचं आहे, सही आहे. गणपतीपुळे 10 किलोमीटर. गाव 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 आलं की गाडी स्लो केलेली बरी आपली बाबा, किती पण चांगला रोड असला तरी. कारण की कसं लहान मुलं अँड ऑल असे खेळत असतात तिकडे विनाकारण ते मध्ये आलात आणि आपली स्पीड फालतूची जास्त असली तर आपल्यामुळे त्यांना प्रॉब्लेम. ठीक आहे, तर आपण असं काही करणार नाही आहे ज्यांनी दुसऱ्यांना प्रॉब्लेम होईल. <laughs> मी आणि सुधीतच पुढे, सगळे बाकी मागे राहिले यार. अशा रोडवरती नाही पळवलं तर यार रॉंग यार guys, I am sorry, I am sorry. बघा सुधीत पण बोलतोय, त्याला पण ऐकू जाते. <laughs> 80 100 80 100 100 तर टच केलीच होती मी मगाशी. 100 110 समथिंग होतं मगाशी. अच्छा 120, सुधीरचं 120. आईच्या गावात एक नंबर. लगेच घेऊन पिलियन घेऊन 120 110. ओके, एकटा असलो असतो तर ह्या रोडवरती कसं 140 पक्का वाला 140. थोडं थांबलं पाहिजे आपल्या मित्रांसाठी, कुठे जास्त मागे नको राहायला.
हा, what a view. आता आम्ही हॉटेल बघतोय जिकडे at least washroom and all ह्यांना गर्ल्सला जाता येईल. गर्ल्स असले ना मग ते एक आपल्याला कन्सर्निंग पार्ट होऊन जातो की आपण कुठेही नाही थांबू शकत. ऑब्व्हियसली थांबलं पण नाही पाहिजे. तर बॉईज असलं की कसं कुठे पण थांबा, कुठे पण राहा, किती वाजता पण निघा, किती वाजता पण पोचा, काही इश्यू नाही. गर्ल्स असले की तुम्हाला ते सगळ्या गोष्टी टेक केअर करावं लागतात आणि ते टेक केअर केले पण पाहिजेत. मस्त व्ह्यू. माझ्या हिशोबाने हे आरेवारे बीच आहे. I am not sure, but मला असं वाटतंय. अच्छा, आरेवारीच बीच आहे हा हे. <laughs> लास्ट टाइम मी जेव्हा आलो होतो ना कोकणला, तेव्हा मला आरेवारे बीच करताना आलं. हा वसीमच एवढा मागे कसा राहतोय मला समजत नाहीये. एकटा वेगळा चाललाय, बाकी सगळे आम्ही एकत्र चाललो आहे, एकटा चाललाय. अच्छा, मारे कुठल्या गावातून चाललोय काय माहिती. आता परत गुगल मॅप्सला आम्ही बघतोय. यार रोड जाम छोटा आहे आणि गाडी माझी झाली आहे गरम, तर पायाला चटके लागायला लागलेत.
अरे बापरे, पुढे अजून गर्दी दिसते ते. हां, this is unexpected side of Konkan. <laughs> View चांगला आहे बाई, बट यार खूप लेट झाला. मग पहिल्याच ह्याच्यासाठी आम्ही खूप वेळ थांबलेलो. आता निघायला पाहिजे. आता काय होणार सांगू का, आता लिहून घ्या तुम्ही, 7च्या अगोदर आम्ही पोचत नाही घरी. कारण की आता थोड्या वेळात आहे ना ह्यांना भूक लागायला चालू होणार की अरे यार भूक लागली आहे, खाल्लं पाहिजे यार, भूक लागली आहे. खायला बसले ना 1 तास 2.5 तास कुठे नाही कुठे नाही, 2.5 तास तर आरामात. मग नंतर आराम पण करायचा आहे ह्यांना, मग असं होत नाही आहे. बट ठीक आहे, तुम्हाला बीटी नाही देणार मी, तुम्ही हा व्ह्यू एन्जॉय करा.
नाच नाच. ए भाई, कुठे गेले दोघं पोरं भाई? मागे राहतात भाई. काय त्यांचं वेगळी ट्रिप चालू आहे का? राईट आहे, राईट आहे आशिष.
राईट आहे भावा.
बोलला ना.
बोललो ना भाई.
याला नाही ऐकायला आलं ना, याला पण इंटरकॉम द्यायला पाहिजे. याला बोललो मी घे, तर ऐकलं नाही.
आला. <laughs> बोललेलो भाई, ऐकायचं नाही काय नाही तर कसं असंच होणार ना.
होणार.
<laughs>
मोठ्यांचं ऐकायचं असतं.
हा, राजापूर अजूनही 31 किलोमीटरच आहे इकडून. तर कंटिन्युअसली 31 किलोमीटर ट्रॅव्हल करणार आहे आम्ही. तोपर्यंत एक पण ब्रेक घ्यायचा नाही आहे आणि जरा मजबूत पळवायची गाडी. माहीत नाही वसीम कुठे राहिला, आम्ही त्याचीच वाट बघतोय. सुजित आलाय तो, आशिष आणि वसीम कुठे आहे? वसीम को इतना दूर था क्या वो? एवढा लांब तर नव्हता तो. कधी पण मला ना जेव्हा बघा जी बस आहे आणि त्याच्या वरतून पुढून सिंगल रोड आहे आणि तिकडून ओव्हरटेक करायला थोडं टेन्शन येतं, कारण की चुकून ओव्हरटेक करण्याच्या टायमाला तुमचा अंदाज चुकला आणि त्या साईडून गाडी आली तर मग गेम आहे तुमचा. टाणे टाणे. वो what a road. <laughs> आणि इथे लावले बॅरिगेट, पण आम्ही यू यू करून निघून जाणार. कसं you you. 21 kilometres only Rajapur.
Let's go. आक्रमण, हर हर महादेव, जो बोले सो निहाल, शस्त्रीय काल, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे बापरे, का हवा सुटली आहे. ही मागची काय करते, टायटॅनिक. <laughs> मस्त रोड आहे ना. <laughs> एक न्यू रायडर आमच्याबरोबर जॉईन झाले स्टार्टिंगला आहेत बस. ते काइंड ऑफ बँगलोरवरतून आलेत आणि 12 ज्योतिर्लिंग करून आता मालवणला चाललेत. But he is a solo rider भाई. सोलो रायडिंग करणं म्हणजे भाई नेक्स्ट लेवल टास्क आहे आणि गट्स पण ऑब्विसली. ओ की देवगड 9 किलोमीटर आहे, बट त्याच्या अगोदर आहे ना एक ब्रिज आहे इकडे. जो न्यू मेंबर आमच्याबरोबर जॉईन झालेत त्यांना तिकडून ड्रोन शॉट घ्यायचा आहे. घर देख, मस्त ना घर. पूर्ण साईडला एकदम जंगल आणि मध्ये आता घर. नाईट ऑफ रोडिंग, तुम्ही काहीही बोलू शकतात. इथून आता चुकून बिबट्या आला तो भागो, भागना पड़ेगा ना. ओ बिना बैग है ना अपना.
तो तेरे को पीछे क्यों बिठाया मैंने? हा मग कशी आहेस ग तू? तुला मी ह्यासाठीच बसवलोय ना मागे, समजत नाही का? नाईट रायडिंग यार हीच बघा, नाईट रायडिंग एवढी सेफ नसते हे मला माहिती आहे, बट एक्सपिरियन्स एक नंबर आहे, ते पण आपण डिनाय नाही करू शकत. नाईट रायडिंग करायला मजा पण येते. विजिबिलिटी कमी झाल्यामुळे ना थोडी स्पीड कमी झाली आमची, बट ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, आरामातच जायचं आहे. कुठे आम्हाला भाई दगड तोडायचेत. हा विचार होता 5पर्यंत पोचायचा, <laughs> पण तो विचार विचारच राहिला माझा. माझं स्वप्न होतं की मी 5ला पोचेल Tarkarliला, मग मी बीचवर बसलेला असेल, मी सनसेट बघेल, मी कोकोनट पाणी पेल, नारळाचं पाणी पेल मी. बट असे मित्र असले की हे ते लोक तुमचं स्वप्न स्वप्नच बनवून ठेवतील, कधी प्रत्यक्षात आणणार नाही, होऊन देणार नाही. I mean
एवढा शिक्षित ट्रकवाला आहे भाई, पार्किंग लाईट लावून ठेव उभा आहे. काय प्रॉपर ट्रकवाला आहे.
नाही भाई,
झालेलं आहे त्याचं.
लेफ्टचा इंडिकेटर दिलाय भाई.
This is his side hustle. लेफ्टचा दिलाय कारण आपल्याला लेफ्टला वडायचं आहे.
वडायचे की वळायचंय?
वडायचंय, वडायचंय. मी जळगावला आलोय.
वडा वडा लेफ्टला वडा.
परी तेरे नैनो में दिल बसा, मैं हूँ बेबी तेरे यार में.
अरे इकडे बर्फाची फॅक्टरी आहे मागे,
बर्मा.
मग खंबा घेऊन यायचा.
बर्फ घेऊन जाऊया ना, लागेलच नंतर.
हो.
दवाखाना पण आहे इकडे.
हा. कुठे आहे?
दवाखाना या रोज का खाना?
हम लोग पहुंच गए, अभी 4-5 मिनट में पहुंच जाएंगे ऐसा ओमकार ने बताया हमें। गाड़ी तो राइट है, ऑलमोस्ट पहुंच गए हम लोग।